जेलरोडला उद्योजिका मार्गदर्शन मेळावा संपन्न. जेलरोड येथे रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था व शासकीय पूर्वनियुक्त माजी सैनिक संघटना, महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने लोकल बंधन टीम मुंबई यांच्यातर्फे उद्योजिका मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या पत्नी निलिमा सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शासकीय पूर्वनियुक्त माजी सैनिक संघटनेचे राज्य अध्यक्ष आयुष पठाण, भाजप प्रदेश नेते लक्ष्मण सावजी, संस्थापक लोकल बंधन मुंबई सागर पगार, साम राठोड, संतोष कुटे, रुपाली फुले, माजी नगरसेवक दिनकर आढाव उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी अकरा पुरस्कार्थींना रेणुका कर्मयोगिनी पुरस्कार उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या पत्नी निलिमा सामंत यांच्या हस्ते देण्यात आले. जिल्हाभरातून सहभागी झालेल्या महिलांनी बनविलेल्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. सामंत यांनी महिलांनी लावलेल्या प्रत्येक स्टॉलला भेट देत त्यांना प्रोत्साहन देत विक्रीसाठी असलेल्या खाद्यपदार्थ व वस्तू यांची खरेदी केली. त्यावेळी सामंत म्हणाले की, राज्यभरात बचत गटाच्या माध्यमातून सक्षम होणाऱ्या महिलांची संख्या वाढत असून बचत गटातून दर्जेदार पदार्थ व वस्तूंची निर्मिती होत आहे.
खऱ्या अर्थाने सार्थकी ठरलेला आहे. अं, मंदाताई फडनी जेवढं काम केलंय ते सगळं काम ह्या सगळ्या कार्यक्रमातनं दिसत होतं. सगळ्या महिलांनी केलेलं कौतुक हे खोटं नव्हतं. ज्यांनी पाठबळ दिलं त्या महिलेनी दुसऱ्या महिलेला एक उद्योजिका म्हणून उभं करावं, हा उपक्रम खूप सुंदर आहे. मी कायमच त्यांची फॅन होते, त्यामुळे आता मी त्यांच्या बरोबरीनेच आहे, एकत्रच काम करणार आहोत. आमच्याकडनं काही मदत लागली तर पूर्णपणे अगदी अ, मदतीचा हात असेल. आणि ह्या कार्यक्रमाला मला बोलवून अ, म्हणजे मला समाधान जास्त वाटलं या कार्यक्रमाला येण्याचं. त्यामुळे कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट योजलेला होता आणि खरंच स्त्री शक्तीचा कार्यक्रम होता. धन्यवाद.
तसेच उद्योजक सागर पगार यांनी उपस्थित महिलांना यशस्वी उद्योजक होण्यासाठी सोशल मीडियाचा कसा वापर करावा याबाबत मार्गदर्शन केलं.
तुम्ही त्याला हक्काने असा फोन उचलून सांगा, हॅलो, तुझ्या कंपनीसाठी माझ्याकडे एक अमेझिंग ऑफर आहे, माझ्याकडे पन्नास पीस आलेले आहेत जे मी खूप डिस्काउंटेड रेटला देते, जे कोणाला मिळणार नाही. तुला तुझ्या बॉसला खुश करायचं असेल ती ऑफर दे. ऑटोमॅटिकली सी, आपण काय पिच करतो ना ते इम्पॉर्टंट आहे. आपण कसं पिच करतो. आपण जेव्हा फोन करून थरथरतो ना, जेव्हा फंबल होतो किंवा आपण म्हणतो की अरे मला ना जरा एक हेल्प कर, संपलं तिकडेच. समोरचा लगेच कॉलर टाईट, अरे हिला माझी हेल्प पाहिजे. हेल्प मागायचीच नाही. किंवा आपण फोन करून म्हणतो एक छोटंसं माझं काम आहे, प्लीज करशील का, संपलं, तिकडे पण संपलं.
बिंदास कॉन्फिडंटने बोलायचं बोलायचं बाबा मला तुझ्याकडे ना मला तुला एक ऑफर द्यायची, एक ऑफर ज्या जेणेकरून तुझ्या ऑफिसमध्ये तुझं नाव रोशन होईल. ती ऑफर अशी आहे की माझ्याकडे काही मटेरियल आलं आहे जे इतकं स्वस्त भावात आहे जे मार्केटमध्ये तुला कुठे मिळणार नाही, आणि ते तुला पाहिजे असेल तर ते फक्त माझ्याकडे आहे, आणि ते तुला घ्यायचं असेल तर दोनच दिवस संधी आहे, तर लवकरात लवकर मला सांग. आणि अशा लोकांना जिथे जिथे थोडे खडूस असतात माहिती आहे ना, जे मुद्दामून आपल्याला टेस्ट करतात, ते तीन तिसऱ्या दिवशी फोन करतात, त्यांना धडा शिकवायचा. संपला माल, सांगू ना, संपलं मटेरियल. तो लगेच म्हणा असं कसं संपेल दोन दिवसात, अरे घेतलं सगळं मटेरियल सगळ्यांनी घेऊन टाकलं, तू ऐकलं नाही माझं. झक मारून पुढच्या आठवड्यात त्याच माणसाचा तुम्हाला फोन येईल सांगायला की ताई आहे का हो तो सेम मटेरियल. तर तुम्हाला हे वापरायचं आहे, या मोबाईलचा परफेक्ट वापर करायचा. आपल्या मोबाईलमध्ये जे नंबर्स आहेत ते फक्त दहा आकडी नंबर नाही आहेत, ते दहा आकडी टर्नओव्हर वाढ वाढणारे नंबर आहेत.
कार्यक्रम प्रसंगी उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉ काढून महिलांना पैठणी साडी, हँड पर्स देण्यात आले. रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्थेच्या अध्यक्ष मंदा फड म्हणाल्या की,
कार्यरत आहे, म्हणजे कागदावर नाहीये. तर आजच्या या कार्यक्रमासाठी आजच्या आपल्या लाडक्या आणि कार्यक्रमाच्या अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्या मी आणि त्यांची भेट दिल्लीत झाली एक्झिबिशनसाठी, आणि त्यांनी तेव्हाच माझ्या पाठीवर थाप मारली. तेव्हाच मी त्यांना म्हटले माझ्याबरोबर तुम्हाला काम करायचं, नाशिकला यायचंय. हा शब्द मी दिल्लीत दिला त्या आपल्या नीलमताई सावंत. आणि आज सगळेजण ऐकायला उद्योजक म्हणजे काय, त्याला अडचणीला प्रश्नाचे उत्तर काय देणार असं ऐकणारे आणि त्यांना उत्तर देणारे आपले सागर पगार सर, मेंटर आणि उद्योजक, माझ्या कायम आशीर्वाद रूपी मी आहे चल काय घाबरू नका, होईल ते काम, असे माझे आशीर्वाद रूपी लक्ष्मण सावजी मामा हे कायम मला मी आहे. ही थाप खूप मोठी असते आणि तेच माणसाला मिळायला असते, तेही आज आपल्या मंचावर उपस्थित आहे. दिनकर आप्पा म्हणजे मला वाटतं इथं खेड्यापासून सुरुवात झाली तेव्हापासून नगरसेवक ते आजपर्यंत लोक एकच टाइम होता, दोन टाइम होता, त्यांनी त्यांची जागा कधीच सोडली नाही, म्हणजे काम केलंय, त्यामुळे ते सतत नगरसेवक आहे, तेही आपल्याकडे उपस्थित झाले. आज नऊ वर्षाच्या काळामध्ये संस्था अगदी प्रत्येक टोकात गेली आहे. संस्थेने सुरुवातीपासून मेणबत्तीचं ट्रेनिंग घेतलं, त्यानंतर मसाल्याचं ट्रेनिंग घेतलंय, त्यानंतर पिशव्यांचं कॉटन बॅग आम्ही खूप विकल्या, आणि कोरोना काळामध्ये मास्क बघा म्हणे प्रत्येक जण आमच्या नातलग आमच्या घरी येऊन देत नव्हते का, तर तुम्ही खूप बाहेर फिरता ताई. आम्ही प्रत्येकाच्या घरात जाऊन आमच्या महिला मास्क विकत बनवत होत्या आणि आम्ही प्रत्येकाला सेल करत होतो. पण देवाच्या कृपेने आम्ही चारही जणांना एकालाही कोरोना झाला नाही.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुनील पवार, प्रकाश फड, ऋषिकेश फड, दिनकर गोटेकर, ज्ञानेश्वर पगार, साम राठोड, राहुल कडलग, किरण सांगळे, सारिका सांगळे, सोनाली पाठक, सुवर्ण कराड, मनीषा बनकर, संगीता वाघ, स्नेहल फड, सारिका वाघ, स्नेहा पवार, पूजा फड आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सचिन खुडे यांनी केले. सुनील पवार व मंदा फड यांनी उपस्थितांचे आभार मानले. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.